नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाड्याचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ मुद्दा असा आहे की आपले लाडके रणजीत सर निंबाळकर म्हणजेच की सर्जा सुंदरचे मालक यांनी आज आपल्या व्हॉट्सअपद्वारे एक स्टेटस ठेवण्यात आले होते की आज महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी विक्री होणार आहे. तर मित्रांनो, बघूया ती विक्री नक्की काय आहे व कोणाला विकलेले आहे. तर मित्रांनो, आज रणजीत सर निंबाळकर यांनी आज आपला लाडका म्हणजेच की महाराष्ट्राचा लाडका दुसरा किंग सुंदर आज विकलेला आहे. तर मित्रांनो, तो पण आपले लाडके म्हणजेच की ट्रिपल हिंदकेसरी गौतम भैया काकडे निंबूत म्हणजेच की गौतम भैयांना तो विकलेला आहे. तर मित्रांनो, आज आपला लाडका दुसरा किंग सुंदर आत्तापासून सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे यांच्या नावाने पळताना दिसेल. तर मित्रांनो, गौतम भैयांना आणि सुंदरला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.